नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा बलवडी खानापूर शाळा ठरली जनरल चॅम्पियनशिपची मानकरी. दिनांक सतरा व अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झालेल्या खानापूर केंद्राच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद शाळा बलवडी, तालुका खानापूर या शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी दैदिप्यमान यश संपादन करत जनरल चॅम्पियनशिपवर शाळेचं नाव कोरलंय. जिल्हा परिषद शाळा मंडलेवस्ती खानापूर संयोजित राजीव उमाजीनगर मैदानावर पार पडलेल्या स्पर्धेमध्ये मोठ्या गटात मुलींनी कबड्डी व खो खो या सांघिक खेळ प्रकारात विजयीपद पटकावले. तसेच मोठ्या गटातील मुलांनी खो खोचे विजयीपद व कबड्डीचे उपविजेतेपद पटकावले. तसेच शंभर मीटर रिले मोठा गट या क्रीडा प्रकारात मुले व मुलींच्या दोन्ही गटांनी विजयीपद पटकावलं. इयत्ता पहिली ते चौथी या लहान गटात कबड्डी व खो खोमध्ये मुले व मुलींनी उपविजेतेपदाला गवसणी घातली आहे. तसेच याच गटातील मुलांच्या संघाने रिले या क्रीडा प्रकारात उपविजेतेपद पटकावले. तसेच वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये लांब उडीमध्ये लहान गटात मुलांमध्ये चिरंजीव श्रेयांशू गायकवाड याने प्रथम क्रमांक व चिरंजीव राजवीर गायकवाड याने तृतीय क्रमांक पटकावलाय. तसेच मोठ्या गटातील मुलांमध्ये चिरंजीव हर्षद मंडले याने प्रथम क्रमांक व चिरंजीव शुभम गायकवाड याने द्वितीय क्रमांक पटकावला आहे. मोठ्या गटात मुलींमध्ये कुमारी अनुराधा कदम हिने प्रथम क्रमांक व कुमारी आरती इंगवले हिने द्वितीय क्रमांक पटकावला, शाळेचं नाव उंचावलं आहे. गोळाफेकमध्ये लहान गटात कुमारी मंजुळा राठोड या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक पटकावला व मुलांमध्ये चिरंजीव आर्यन गायकवाड याने तृतीय क्रमांक पटकावला. मोठ्या गटात चिरंजीव परशुराम गायकवाड याने प्रथम क्रमांक व चिरंजीव आयुष चव्हाण याने द्वितीय क्रमांक पटकावला आहे. तसेच मुलींमध्ये मोठ्या गटात कुमारी श्रेयशी जाधव हिने प्रथम क्रमांक व कुमारी अक्षरा जाधव हिने तृतीय क्रमांक पटकावला आहे. लहान गटात चिरंजीव कृष्णा चव्हाण या विद्यार्थ्याने पन्नास मीटर धावण्यामध्ये प्रथम क्रमांक व शंभर मीटर धावण्यामध्ये द्वितीय क्रमांक पटकावला आहे. मोठ्या गटात चिरंजीव शुभम गायकवाड याने शंभर मीटर व चारशे मीटर धावण्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. तसेच शंभर मीटर धावण्यामध्ये चिरंजीव पृथ्वीराज शेंडे या द्वितीय क्रमांक व चारशे मीटर धावण्यात यात चिरंजीव हर्षद मंडले याने द्वितीय क्रमांक पटकावला आहे. तसेच मुलींमध्ये चारशे मीटर धावणे क्रीडा प्रकारात कुमारी आरती इंगवले हिने प्रथम क्रमांक व शंभर मीटरमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच कुमारी गौरी गायकवाड हिने चारशे मीटर धावण्यामध्ये तृतीय क्रमांक पटकावलाय. जिल्हा परिषद शाळा बलवडी खानापूर या शाळेच्या मुलामुलींनी मिळवलेल्या या दैदिप्यमान यशाबरोबरच जनरल चॅम्पियनशिपचा मान मिळवून शाळेचा तसेच बलवडी गावच्या शिरपेचात मानाचा तुरा खोपलाय. यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेचे क्रीडा शिक्षक श्री बापूराव जगताप सर व श्री महेश कदम सर यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलंय. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री विजय कांबळे सर, सौ रेखाताई ढोबळे मॅडम, सौ जयश्री माने मॅडम, सत्यवान माने सर, सुरेखा मंडले मॅडम यांचंही अनमोल मार्गदर्शन लाभलंय. अंगणवाडी सेविका श्रीमती सुरेखा गायकवाड मॅडम व सर्व स्टाफ यांचंही सहकार्य लाभलंय. शाळेचे मिळवलेल्या या दैदिप्यमान यशाबद्दल शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामपंचायत बलवडीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच पालक व ग्रामस्थ यांच्याकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.